नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मंडळी, येत्या शनिवारी म्हणजे 24 मेला शनिप्रदोष आलेला आहे. प्रदोष हे व्रत भगवान शंकर यांना समर्पित आहे. प्रदोष हे व्रत खूप प्रभावी आणि त्वरित फल देणारं असून हे खूप प्रसिद्ध असं व्रत शिवशंकरांचं आहे. प्रदोष महिन्यात दोनदा येतो. आता शनिवारी जेव्हा प्रदोष येतो त्याला शनिप्रदोष म्हणतात. आता shanipradosh vrat कोणी करावे, कधी करावे, कसे करावे, उपवास कसा करायचा आहे, घरच्या घरी आपण प्रदोष व्रताची पूजा कशी करू शकतो, ब्राह्मणाला बोलवायची गरज नाही, काय खायचं, नियम काय आहे ते आज आपण बघणार आहोत. आता बघा, जो प्रदोष शनिवारी येतो त्याला शनिप्रदोष म्हटलं जातं. भरपूर pradosh vrat आहे, म्हणजे जसं सोमवारी प्रदोष आला तर सोम प्रदोष, मग भौम प्रदोष, मग बुध प्रदोष, असे सगळे प्रदोष आहेत. तर प्रत्येक प्रदोषाचे व्रत हे वेगवेगळे आहे आणि महत्त्व आणि त्याची फलश्रुतीसुद्धा वेगवेगळी आहे. आता बऱ्याच वेळेला बघा, आपण संतान प्राप्तीसाठी ट्राय करत असतो, रिपोर्ट्स नॉर्मल असतात, टेस्ट पॉझिटिव्ह येत नाही, गर्भधारणा होत नाही, मिसकॅरेज होतं किंवा गर्भ राहतो पण तो एका ठराविक महिन्यामध्ये येऊन वाढत नाही, तो तिथंच थांबतो किंवा वर्षानुवर्ष आपल्याला गर्भधारणा राहत नाही. आता बरीच लोकं मला विचारतात की ताई, प्रदोष हे फक्त संतान प्राप्तीसाठी केला जातो का? तर नाही. बघा, प्रदोष व्रत हे असं आहे की तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही करू शकता. मग ते कोणीही असो, ताई, दादा, वृद्ध, सिनियर सिटीजन्स, मुलगा, मुलगी, कोणीही हे व्रत करू शकता. प्लस तुम्ही हे व्रत तुमच्या इच्छापूर्तीसाठी, प्रमोशनसाठी, पैशासाठी, नोकरीसाठी, लग्नासाठी, संततीसाठी, आपली कुलवृद्धी व्हावी किंवा पैसा घरी टिकून राहावा किंवा कोणाला नोकरी असेल किंवा प्रमोशन असेल हे मिळण्यासाठी किंवा काही अडचण असेल तर ह्याच्यासाठी सुद्धा तुम्ही प्रदोष व्रत करू शकता आणि 110% हा फळ देणारं असं हे व्रत आहे. आमच्या घरी माझे दोन्ही मामा, माझ्या दोन्ही मावशी, माझी आई, मी, माझे सगळे जेवढे भाऊबंधू आहेत, कझिन्स आहेत, आम्ही हे सगळे व्रत करतो आणि हे जे रिझल्ट आम्हाला 100% मिळालेले आहेत. आता बघा, तुम्ही हे व्रत संकल्पयुक्त करू शकता. तुमची इच्छा बोलायची आहे, संकल्प करायचा आहे, मग तुम्ही सांगायचं आहे जी काही तुमची नाव, गोत्र, इच्छा, 5 शनिप्रदोष करणार किंवा 11 शनिप्रदोष करणार किंवा 21 शनिप्रदोष करणार किंवा जोपर्यंत आमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हे व्रत करणार, असं तुम्ही संकल्प सोडून मग या व्रताला सुरुवात करायची आहे.
आता पूजा कशी करायची, तर ज्या दिवशी शनिप्रदोष आहे त्या दिवशी सकाळी उठायचं आहे, सूर्याला अर्घ द्यायचा आहे, दररोजची आपली पूजा करून घ्यायची आहे. आणि ह्या दिवशी सकाळी पूजा करताना तुम्ही त्या दिवशी सकाळीसुद्धा शिवलिंगावरती कच्च्या दुधाने आणि नंतर पाण्याने अभिषेक करायचा आहे. तुम्ही ओम नमः शिवाय हा जप म्हणून अभिषेक केलात तरीही चालेल. ते झाल्यानंतर स्वच्छ पिंड पुसून परत ती देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. आता ह्या दिवशी उपवास दिवसभर आपल्याला करायचा आहे. इथे तुम्ही खिचडी खाऊ शकता, फक्त भगर चालत नाही. तुम्ही खिचडी किंवा आंबा, चहा, कॉफी, दूध, मिल्कशेक, ज्यूस हे सगळं तुम्ही घेऊ शकता. फक्त भात किंवा बाकीचं सगळं चालत नाही. उपासातील फक्त भगर आपल्याला या दिवशी चालत नाही आहे. आता संध्याकाळी प्रदोष समयी तुम्हाला पूजा करायची आहे. बघा, pradosh vrat हे संध्याकाळीच केलं जातं. आता प्रदोष समय म्हणजे कुठला, तर सूर्यास्ताच्या अगोदर पाऊण तास आणि सूर्यास्ताच्या नंतर पाऊण तास किंवा 1 तास ह्या वेळेलाच तुम्हाला ही पूजा करायची आहे. त्या वेळेला काय करायचं, तर आंघोळ करायची आहे मेन म्हणजे. त्याच्यानंतर एक पाट घ्या किंवा चौरंग घ्या, त्यावरती पांढरं जर वस्त्र असेल तुमच्याकडे तर पांढरं घाला, नाहीतर कुठलंही वस्त्र घातलं तरी चालेल. आता तुम्हाला पहिली दिवा लावून घ्यायचा आहे, ओम दीपदेवताभ्यो नमः असं म्हणायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला पहिली गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे. आता गणपती बाप्पांना तुम्ही पाण्याने 5 वेळा अभिषेक घाला. एक वेळा तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष फलश्रुती म्हणायची नाही आहे, एक वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणून तुम्हाला अभिषेक घालून गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे. आता हे झाल्यावर एक तुम्हाला तामण घ्यायचं आहे, त्याच्यावर शिवलिंग जे तुमच्या देवघरात सकाळी अभिषेक करून ठेवलेलं आहे ते त्या तामणामध्ये पहिली पांढरे तांदूळ घाला. इथं अक्षता चालत नाही, इथं शिवलिंगावरती किंवा भगवान शिवांना पांढरे तांदूळच थोडंसं पाणी घालून ते भिजवायचे आणि मग त्यावरती शिवलिंग ठेवायचं. आणि जर तुमच्याकडं जर अभिषेक पात्र असेल तर तुम्ही पाण्याने अभिषेक करू शकता. मी जनरली काय करते, मी पहिली पाण्याने करते आणि त्याच्यानंतर मी कच्च्या दुधाने अभिषेक करते. आता तुम्ही नुसता पाण्याने केला तरीसुद्धा चालेल. अभिषेक करताना तुम्हाला रुद्र अध्यायाचं पठण करायचं आहे. जर जमत नसेल, तुम्हाला पाठ नसेल, सरळ यूट्यूबला लावून द्या, मी सुद्धा तेच करते. त्याच्यानंतर शिवमहिम्न स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि मग शिवलिंग छान तुम्हाला पुसून परत तिथं एक तामण, त्याखालती परत पांढरे अक्षता घालायचे, त्यावरती शिवलिंग ठेवायचं आहे. शिवलिंगाला भस्म लावा, 3 पट्टे ओढा, अष्टगंध लावा किंवा चंदन लावा. त्याच्यानंतर जी पांढरी फुलं आहे किंवा गजरा जर तुमच्याकडं असेल तर पांढरी फुलं, गजरा हे अर्पण करा.
ह्या दिवशी पांढऱ्या फुलांना, बेलाला, बेलफळ किंवा बेलफूल ह्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे जर तुम्हाला मिळालं तर ठीक आहे, नाहीतर सरळ बेल आणा. या दिवशी जर तुम्हाला जमलं तर 108 बेलपत्र जर मिळाले तर अतिशय सुंदर. तुम्ही शिव अष्टोत्तर नामावली जी आपल्या पुस्तकात आहे तर ती म्हणून म्हणून तुम्ही एक एक बेलपत्र शिवलिंगावरती उपडं असं अर्पण करायचं आहे. आता जर बेल मिळाला नाही तर एक बेलपत्र घ्या, एक नाव घ्यायचं आहे शिवाष्टोत्तर नामावली म्हणून आणि ते वाहून परत आपल्या हातात घ्यायचं आहे, परत पिंडीवरती न्यायचं आहे, परत आपल्या हातात घ्यायचं आहे. असं तुम्ही 108 खेपा केलं तरी चालेल. आता तुम्हाला शनिप्रदोषची जी कथा जर तुमच्याकडं असेल, पुस्तक जर असेल जे मी पहिली तुम्हाला दाखवलं आहे, तर त्यामध्ये कथा दिलेली आहे, तर ती तुम्हाला वाचून घ्यायची आहे. जर तुमच्याकडं पुस्तक नसेल तर गुगलवरती अवेलेबल आहे, ती वाचा, नसेल तर यूट्यूबवरती लावून द्या, ती श्रवण केली तरीही चालेल. ह्याच्यानंतर तुम्हाला या दिवशी कंपल्सरी दही आणि भाताचाच नैवेद्य दाखवायचा आहे. भातामध्ये मीठ घालायचं नाही आहे शिजवताना, कंपल्सरी पांढरा भात, प्लेन भात शिजवायचा आहे. आंघोळ केल्यानंतरच कुकर लावा, त्याच्यानंतर दही घाला, त्यावरती एक बेलपत्र ठेवा आणि तो नैवेद्य म्हणून तुम्हाला भगवान शिवांना त्या दिवशी दाखवायचा आहे. हे झाल्यानंतर छान गणपती बाप्पांची, दुर्गे दुर्गट भारी म्हणजे देवीची आणि शंकरांची आणि स्वामींची अशा 4 आरत्या करून घ्या, धूप घाला. नंतर तुम्ही काय करायचं आहे, या दिवशी जेव्हा तुम्ही संध्याकाळी उपवास जेव्हा सोडणार आहे पूजा झाल्यानंतर, त्या जेवणासाठी तुम्ही विदाऊट कांदा लसूण विरहित तुम्हाला जेवण बनवायचं आहे. जे काही तुम्ही जेवण बनवणार आहात, भले मग ती पोळी, भाजी, भात, आमटी आणि कोशिंबीर असे ना, विदाऊट कांदा लसूण तुम्हाला ती बनवायचं आहे. आता त्याचासुद्धा तुम्हाला आरती झाल्यानंतर ह्याचासुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवा जेवणाच्या अगोदर आणि तो नैवेद्य तुम्ही स्वतः आणि मिस्टर किंवा घरातले जे कोण असतील थोडं थोडं तुम्ही त्यांना देऊ शकता आणि तो नैवेद्य घेऊन तुम्हाला उपवास सोडायचा आहे त्या दिवशी. आता ही पूजा मांडणी सेपरेट करायची आहे का, तर हो, ही पूजा मांडणी आपल्याला सेपरेटच करायची आहे, देवघरामध्ये करायची नाही आहे, कारण ही पूजा रात्रभर अशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं आहे, आंघोळ करायची आहे आणि त्याच्यानंतर उत्तर पूजा करून घ्यायची. ती कशी करायची, तर परत दिवा लावून घ्यायचा, एक अगरबत्ती ओवाळायची, परत पांढऱ्या अक्षता हातात घ्यायच्या, ओम नमः शिवाय म्हणून पिंडीवरती घालायच्या, थोडीशी जे तामण आहे ते हलवायचं आणि परत तुम्ही एका फळाचा किंवा जर जमलं तर परत दही भाताचा नैवेद्य दाखवून तुम्हाला उत्तर पूजा करून घ्यायची आहे आणि मगच ही पूजा तुम्हाला काढायची आहे. आता गणपती बाप्पाला जे तुम्ही गुळ खोबरं दाखवाल ते तुम्ही खाऊ शकता. समजा फळ दाखवलं तर तेही घरातली लोकं खाऊ शकतात, फक्त बाहेरच्यांना द्यायचं नाही आहे. ह्या व्रताचे फळ किंवा मिळणारे जे रिझल्ट्स आहेत हे खूप चमत्कारिक, अद्भुत, प्रभावी आणि अप्रतिम आहे. कोणीच असं या जगात नाही आहे की ज्याने हे व्रत केलं आणि त्यांची भरभराट झाली नाही किंवा त्यांची इच्छापूर्ती झाली नाही. असा कोणीही माणूस मला वाटत नाही की हे व्रत केल्यानंतर असं झालेलं आहे. नक्की तुमची इच्छा पूर्ण होते, मे बी थोडा वेळ लागेल, पण जर तुम्ही श्रद्धेने जर ही पूजा केली आणि मेहनत केली, प्रयत्न केले तर नक्की तुम्हाला भगवान शिव तुमची इच्छा नक्की पूर्ण करणार. तर तुम्ही सुद्धा हे व्रत नक्की करा आणि जसा मी अनुभव घेतला आहे तसा तुम्ही सुद्धा अनुभव घ्या. त्यामुळे ह्या शनिवारी जमलं तर ही पूजा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरीही करू शकता. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.